Good morning everyone. अक्षरशः 4 दिवसानंतर इतकं छान ऊन पडलं आहे. मला आज असं वाटत होतं की म्हटलं जाऊ दे, व्हिडिओला काही सुरुवात करायची नाही, पण बेडरूममध्ये बसली होती एडिट करता करता. आता 9:30 झाले, आमच्याकडे लाईट गेली, आंघोळ अजून बाकी आहे माझी आणि लाईटची वाट बघतोय की पाणी गरम होईल आणि मग आंघोळ करू असं म्हटलं. तोवर एडिटिंग करूयात छान. आणि बघते तर अचानक असं ऊन पडलं. म्हटलं हे दाखवलं पाहिजे, कारण 4-5 दिवसापासून जे काही असं पूर्ण वातावरण होतं ना, अगदी घाणेरडं वातावरण होतं. आता इतकं फ्रेश वाटतंय ना मस्त, हे लगेच ऊन पडलं तर. I hope आता हा पावसाळा संपला पाहिजे आणि मस्त आपला आपला हिवाळा सुरू झाला पाहिजे. तसं आज बाल्कनीत आली तर हे एक फ्लावर दाखवते, मस्त मोठं असं उमललेलं आहे. बाकी इकडे हे एक उमलायचं आहे आणि हे छोटं एक अजून आहे जे उमलेल. आता ऊन पडलंय ना, 10 मिनिटात ते उमलतील लगेच. चला मग, मस्त फ्रेश वाटतंय, अंघोळ झाली की बाकीची रुटीन तुमच्यासोबत छान शेअर करते. इतकं छान वाटतंय ना, म्हणजे 2 दिवसानंतर पिया असं सकाळी उठून तिथे तिचं काहीतरी करते तर, आणि माझी ही फिलिंग तुम्ही समजून घेऊ शकतात. मस्त सकाळी उठली ती, आंघोळ वगैरे ते काही करायची नाही कारण थोडा थोडा ताप आहे तिला, पण असं मस्त कलरिंग करत होती ती, टीव्हीवर लावलं होतं आणि काहीतरी असं तिचं चाललेलं होतं. बघून मला एवढं छान वाटलं. चला म्हटलं तुमच्यापर्यंतही पोचूया, कारण मला बऱ्याच कमेंट रिसीव्ह झाल्या तिच्या बाबतीमध्ये की पिया लवकर बरी होऊन जाईल, टेन्शन नको घेऊ आणि अजून बऱ्याच अशा. सो चला म्हटलं तुम्हालाही दाखवते. त्यानंतर मी आता इथे मस्त जे आहे ना ती स्वयंपाकाला सुरुवात करते. मला बऱ्याच वेळा वाटतं की मी जी कुठली भाजी बनवते ना तर ती तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, पण मी बऱ्याच वेळा याच्यासाठी कॅन्सल करते, म्हणजे कारण काय होतं, मी यापूर्वी तुमच्यासोबत ती शेअर केलेली असते. म्हणजे लोकं मला रेग्युलर बघत असतात ना, त्यांच्यासाठी असं होऊन जातं की अरे ही भाजी तर आपण बघितली आणि मग ती स्किप होऊन जाते, किंवा इन जनरल अशी नॉर्मल सिम्पल भाजी आहे तर मग मी ती स्किपच करते तुम्हाला दाखवणं. आणि त्यातलीच आज जी आहे ना ती भाजी बनवते. म्हणजे थोडी मटकी माझी पडून होती आणि की पियाने काल काही मटकी एवढी खाल्ली नव्हती, आता ती एवढी छान फ्रेश मस्त ती तिचं तिचं ड्रॉइंग करत बसली होती, तर मला तरी वाटते की ती आज पोट भरून जेवण करेल. म्हणून मग ती म्हणली की मम्मा मी काल काही खाल्ली नाही मटकी, तर तू आज मटकीची भाजी बनव. पण माझं असं होतं की एवढी जास्त प्रमाणात नाही आहे, मग तेच आपलं सोल्युशन काहीतरी काढायचं. त्याच्यामध्ये म्हटलं 2 बटाटे घालूयात आणि थोडा मसाला जो आहे तो प्रिपेअर करून तशी जी आहे ती भाजी बनवून घेऊया. तुमच्यापैकी मला कोणाची ना कोणाची नक्की कमेंट येईल की असं गॅसवर डायरेक्ट भाजणं ना चांगलं नसतं. खरं तर खरंच ते आरोग्यासाठी चांगलं नसेलच, पण काय होतं प्रत्येक वेळा आपण जेव्हा कढईमधून किंवा तव्यावर असं कांदा वगैरे परतून घेतो ना, त्याचा एक वेगळा फ्लेवर असतो, आणि जर आपण डायरेक्ट असं गॅसवर ते परतून घेतलं ना, त्याचा एक वेगळा फ्लेवर असतो आणि त्याची टेस्ट पण खूप चेंज होऊन जाते. आणि मी जितकं नोटीस केलं आहे ना की असं गॅसवर जर तुम्ही जाडीवर ठेवून जर तुम्ही कांदा आणि टमॅटो वगैरे भाजून घेतला ना, त्याची चव खूपच छान येते. आणि काहीतरी असं अधूनमधून केलं पाहिजे जेणेकरून सेम भाज्यांची चव आपल्याला वेगळी जी आहे ती बघायला मिळते. आणि अशी काहीशी भाजी बनलेली होती. पियानेही छान पोट भरून जेवण केलं तिने. 2 दिवस काही जेवण जात नव्हतं तिला, पण आज ती छान जेवली.
मला ना प्रमोशनसाठी एक प्रोडक्ट आलेलं होतं आणि म्हणजे छान आहे ते, हॅपी प्लॅनेटचं आहे. मला काही आता प्रमोशन इथे करायचं नाही, पण असंच वाटलं मला की पितांबरी वगैरेने आपण बरेच असे भांडे घासून घासून जे आहे ते त्यांना क्लीन करतो, होऊन तर जातात ते, पण हात बऱ्यापैकी खराब होऊन जातात. आणि तसं तर मी एक तुम्हाला सोपं सोल्युशन पण सांगितलं आहे की एखाद्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आणि 1 चमचा जो आपला याचं हे पावडर असतं ना, लिंबू पावडर, ते टाकायचं आणि ते विरघडल्यानंतर ते पाणी जरी आपण तांब्या किंवा पितळावर टाकलं ना तर सगळं त्यावरचं जे काही म्हणजे डाग असतात ना ते लगेच निघून जातात. आता ही घरच्या घरी टीप आहे. त्यानंतर आपल्याकडे पितांबरी सगळ्यांच्याच घरी असते, पण हे प्रमोशनसाठी आलेलं होतं की त्याचा व्हिडिओ मला करून द्यायचा होता. आणि ही केटल तुम्ही बघितली असेल, तर मी ही तिकडून गावाकडून घेऊन आलेली होती आणि ती तेव्हा मी बरीच घसली, म्हणजे ती एवढी जुनी होती ना, बरेच वर्ष जुनी जुनी होती ती, तरी मी तिला बरंच घसून घसून काढलं होतं पितांबरीने याच्याने त्याच्याने, पण तरीही ती काही पाहिजे तशी क्लीन झाली नव्हती. आणि जेवढी पण क्लीन झाली होती ना, मी जिथे तिला वर शेल्फवर ठेवली होती किचनमध्ये, तर मग आपण फोडणी वगैरे देतो त्याची पण धूळ त्याच्यावर जाऊन बसतेच, त्यामुळे ती परत तशीच खराब झालेली होती. तर मग मी त्या व्हिडिओसाठी हिला क्लीन करून घेत होती आणि बाकीचे दुसरे भांडेही क्लीन करून घ्यायचे होते मला. छान क्लीन झालेले आहेत. म्हणजे एक अगदीच आपल्याला लवकर रिझल्ट पाहिजे असेल आणि असं काही घरच्या घरी सोल्युशन बनवायचं नसेल किंवा पितांबरीचा यूज करायचा नसेल, तर मग आपण जे आहे ते अशा पद्धतीने एखादं प्रोडक्ट परचेस करून जे आहे ते आपलं काम सोपं करून घेऊ शकतो. करतो ग बाई, काहीच खायचं नाही आम्हाला, है ना. ॲपल सांगितलं, ॲपल नाही खायचंय. मग तिला सगळं किचन दाखवायला आणलं की पिया तुला मखाना रोस्ट करून देऊ, पिया तू कुकीज खाते का, एखादं बिस्किट खाते का, पण नाही, सगळं झालं आमचं. ड्रायफ्रूट लाडू झाले, वेगवेगळे ऑप्शन देऊन झाले, आम्हाला काहीच खायचं नाही. शेवटी आम्ही एका गोष्टीवर आलो की मी तिला आधी ऑप्शन दिला होता की तू ब्रेड आणि काय ग न्यूटेला ना, न्यूटेला खा, ते पण खायचं नव्हतं, पण खायचं आहे काहीतरी, पण काय खायचं आहे आम्हाला हेच माहीत नव्हतं. पण फायनली आम्ही आलो की आता ती एक ब्रेड सोबत जे आहे ते न्यूटेला लावणार आहे. असं गरम करायची गरज नसते, पण म्हटलं आजारी तर थोडं गरम करून घेऊ. आणि त्यानंतर तुला काय खायचंय परत, चहा आणि गुड्डे बिस्किट खायचं आहे. सो कालपर्यंत तिला असं चाललं होतं की पिया खा ग खा ग खा ग, आणि आज आता असं होतंय की पिया हे नको खाऊ, पिया ते नको खाऊ. आज तिला खाऊ खाऊ वाटतंय है ना, रडून झालंय आमचं. चेहरा बघा, दाखव आता, दाखव कसं झालंय. <laughs> सोड, असं मंकी दिसते तू, वेगळ्या प्रकारचा मंकी. आता एवढा एक ब्रेड खा मस्त, थोड्या वेळाने चहा ठेवेल, ठीक आहे. मग चहा आणि तुला खायचं आहे तर गुड्डे बिस्किट खा, पण जास्त नाही खाऊ देणार हा, त्याच्याने कफ होतात, बिस्किटने कफ होतात, त्यामुळे मॅक्स 3 नाही तर 4. रात्री मस्त जेवण बनवेल, तू जे सांगशील ते.
<laughs> घे पूर्ण. आता गार झाले, खाऊ शकते तू, घे. असं काय करते, गरम लागतंय का? <laughs> मोठा घास आहे.
मोठा.
ठीक आहे, खा. खाली उतरून खायचं की तिथेच बसून खायचं? संपलं की सांग, मी उतरवते तुला. मला खरं तर ना हॉल व्हिडिओ बनवायचा होता, पण काही प्रोडक्ट ना अगदीच म्हणजे इतके चांगले आले नव्हते. म्हटलं चला ह्या व्हिडिओमध्येच तुमच्यासोबत शेअर करते. तर मी शूट करताना असं जनरली बोलूनच सगळं शूट करत होती, पण हळूहळू मला ते रिअलाईज झालं की नको म्हटलं जे आहे ते पटपट आपण ह्या व्हिडिओमध्ये ॲड करूया, कारण एक सेपरेट व्हिडिओ बनवला तर मग जे आहे ते डेली रुटीन थोडी शेअर करणं राहून जाते. तर जे मी तुम्हाला आता प्रोडक्ट दाखवते तर जे काही चांगले वाईट आहे ते एकदम अगदी हॉनेस्ट पटपट रिव्ह्यू तुम्हाला देऊन मोकळी होते. तर मला ना हे असं कधीपासून पाहिजे होतं आणि मी हे सगळे प्रोडक्ट मीशोवरून मागवलेले आहे. मिळते जुळते प्रोडक्ट जे आहेत ना मी तुम्हाला टॅग पण करून देईल, पण पर्टिक्युलर मीशोची लिंक हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक कराल, जे तुम्हाला मोर मोर क्लिक केल्यावर जे आहे ते दिसतं. आता ही urli आहे जी आपण भिंतीला अशा पद्धतीने लावून घेऊ शकतो, छान स्क्रू वगैरे लावून. पण मला ना म्हणजे घेताना असं वाटलं होतं की थोड्या मोठ्या साईजची मिळेल ही, त्यामुळे मला असं वाटतं की रिटर्न करावी, पण खूप छान आहे. 200 रुपये काहीतरी प्राईज होती तिची, पण खूप छान आहे. आता विचार करते मी त्यावर की तिला ठेवायची की नाही. साईजमुळे माझा फक्त थोडा डिसमूड झाला आहे, अदरवाईज प्रोडक्ट खूप छान आहे. आणि त्यानंतर बघा ही एक ग्रीन मॅट मागवलेली आहे आणि ही याच्यासाठी मागवली मी की माझ्याकडे जे शू रॅक मी किचनमध्ये ठेवलं आहे ना ते मला बाहेर काढायचं होतं आणि त्याच्यावर काहीतरी असं मला पाहिजे होतं जेणेकरून कुठून पाणी जरी पडलं वरून वगैरे तर ते लगेच डायरेक्ट त्या शू रॅकवर पडणार नाही, कारण ते पार्टिकल वूडपासून बनलेलं आहे. असं काहीतरी प्रोटेक्ट, तर आता प्लास्टिक तिथे अंथरणं तर काही चांगलं दिसणार नाही, म्हणून म्हटलं अशी ग्रीन मॅट तिथे ठेवूया जेणेकरून एक प्रोटेक्ट पण होऊन जाईल आणि पावसाचं पाणी जरी आलं वरून तरी पण याच्यावर ते आधी पडेल, डायरेक्ट त्या शू रॅकवर जाणार नाही. तर काहीतरी 200-210 या मॅटची प्राईस होती. आता एवढं मोठं तर मला लागणार नाही तिथे, याच्यातून मला कट करून घ्यावं लागेल, पण मी उरलेलं थोडंसं जे आहे ते असं म्हणजे मेन डोअरच्या बाहेर पाय पुसायला वगैरे ठेवू शकतो आपण, दिसायला छान दिसेल. अजून याचा उपयोग जो आहे तो आपण TV युनिटवर ठेवू शकतो, तिथेही खूप छान दिसतं असं काहीतरी ग्रीनरी दिसली तर. जेवढी प्राईज आहे ना तेवढ्या प्राईजमध्ये मला असं वाटतं की व्यवस्थित दिली त्यांनी, कारण 200च्या मानाने एवढी मोठी मॅट मिळते आपल्याला, तर त्याची क्वालिटी काही एवढी जास्त पण नाही आणि खूप लो पण नाही आहे. आणि असंही त्याच्यावर आपल्याला काही असं डेली यूज करायची नाही, शो म्हणून ठेवायचा असेल तर मला असं वाटतं की ही मॅट अगदी परफेक्ट आहे आणि ज्या कारणासाठी मी घेतली त्यासाठी ही परफेक्ट तिथे बसेल आणि उरलेली मी आजूबाजू अजून यूज करून घेऊ शकते. त्यानंतर असे हे वॉल हँगिंग आपण यांना म्हणू शकतो. तर हे अगदी छोट्या साईजमध्ये मागवले आहेत मी आणि याच्यामध्ये अजून मोठ्या मोठ्या साईजमध्ये पण मिळतात छान, पण 110 की 120 रुपये यांच्या प्राईजमध्ये जे आहे ना मला हे दोघं मिळालेले आहेत. I think 100च्या आतच काहीतरी प्राईस आहे यांची. तर असं छोटंसं एखादं प्लांटर वगैरे आपण याच्यावर ठेवून जे आहे भिंतीला एखादा स्क्रू आपण लावला की तिथे आपण छान डेकोर करून घेऊ शकतो. एक प्लेन भिंतीला छान मस्त लूक येऊन जाईल किंवा बाथरूममध्ये छान दिसेल, किचनमध्ये एखाद्या कोपऱ्याला पण छान दिसेल. आणि त्यानंतर यांच्यासाठीच ना मी हा हॉल व्हिडिओ सेपरेट बनवला नाही, कारण मला असं वाटलं की ह्या तीन होते, मी तीन म्हणजे सोफा कवर मागवलेले होते मी, पण त्यांची क्वालिटी काय एवढी चांगली निघाली नाही, म्हणून मी माझी सगळी बडबड जी ओरिजिनल बडबड आहे ती तुम्हाला न ऐकवता अगदी पटपट ह्या व्हिडिओमध्ये सगळं ॲड करून घेतलं.
तर हा एक सोफा आणि यांची प्राईस एवढी जास्त नाही, 350मध्ये तुम्हाला 2 सोफा कवर मिळतात. म्हणजे तुमचे 3 सीटरवर तुम्ही खालून वरून अंथरून घेऊ शकतात असं. मी इथे वर पण तुम्हाला कोपऱ्यात दाखवते थोडं कशा पद्धतीने अंथरल्यावर दिसेल ते. पण मला असं वाटतं म्हणजे माझा जो सोफा आहे ना, जे वरच्या साईडला म्हणजे आपण जिथे पाठ टेकतो ना, तिथून जर आपण टेकून असं उठलो ना तर तुम्ही खाली पडून जाईल, ते असं त्यावर थांबणार नाही. म्हणून मला असं वाटतंय की नको याला रिटर्न करावं. तुम्हाला फक्त खाली असं टाकण्यासाठी, पण बसतो तिथे टाकण्यासाठी पाहिजे असेल ना, मग तुम्ही ह्याला घेऊन घेऊ शकता. कारण 300-350मध्ये आपल्याला सोफा कवरचा सेट मिळणं हे पण एक म्हणजे कमी प्राईजमध्ये एवढं छान मिळतं आहे, तर मग ते पण आपण काम चलाऊ जे आहे ते करून घेऊ शकतो. पण ज्या पर्पजने मी याला रिटर्न करते ते जसं मी तुम्हाला सांगितलं की बॅक साईडचा थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि माझा एक 3 सीटर आहे, एक 2 सीटर आहे, त्यामुळे थोडं कॉम्प्लिकेटेड होतं. म्हटलं अजून जे आहे ती सर्चिंग काय माझी इथे थांबणार नाही सोफ्या कवरची. आणि जे मी लास्ट टाईम तुमच्यासोबत शेअर केले होते ना, थोडे महागडे होते ते, पण ते आउट ऑफ स्टॉक आहेत बऱ्याच, म्हणजे 2-3 महिन्यापासून कंटिन्यू सर्च करते मी आणि इतके पस्तावे येत आहे मला की मी का त्यांना रिटर्न केलं किंवा तेव्हाच एक्सचेंज करून परफेक्ट साईज जी आहे ती मागवून घेतली असती. चला असो, आता वेट करते मी, जेव्हा कधी स्टॉकमध्ये येईल तेव्हा परत मागवते आणि तुमच्यासोबत शेअर करेल. सो हे तिघही सोफा कवर मी रिटर्न करणार आहे. आणि ही एक ना बेडशीट मागवलेली आहे. तुम्ही यापूर्वी पण माझ्याकडे मीशोवरच्या 2-1 बेडशीट बघितलेल्या आहे. क्वालिटी मला तरी वाटतं की एवढ्या प्राईजमध्ये खूप छान निघते. वॉश केल्यानंतर पण आता तर ती एक व्हाईट कलरची होती बघा माझ्याकडे, किती वेळा वॉश केली मी तिला, अजून पण तिची जशीच्या तशी आहे क्वालिटी, म्हणजे एवढी खराब झालेली नाही आहे. आणि 400 किंवा 350च्या अराऊंड जे आहे ती यांची प्राईज आहे. आता ही जी बेडशीट आहे ना, तर ती मी पूर्ण किंग साईजसाठी मागवलेली आहे. त्यासोबत 2 पिलो कवर आपल्याला मिळतात आणि 2 छोटे छोटे पिलोज मिळतात. म्हणजे छान एक छान असा बेड जर सजवायचा असेल तर छान मग आपण 4 पिलोने सजवून घेऊ शकतो. आणि याचा मी कलर ना माझ्या थोड्या बेडरूमसोबत मॅच होईल असं घेतलेली आहे. सो चला मग यांची सगळ्यांची लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मिळते जुळते प्रोडक्ट पण तुम्हाला टॅग सेक्शनमध्ये मिळून जातील. आणि नेक्स्ट टाईम आता फेस्टिवल येत आहे, त्यामुळे मी प्लॅन करते की असे छान छान प्रोडक्ट जे आहे ते मागवून एक छान असे मस्त पहिले जसे हॉल व्हिडिओ करायचे ना तसे करून तुमच्यासोबत शेअर करेल. चला आपल्या आपल्या रेग्युलर रुटीनला मी सुरुवात केलेली आहे. तर इथे मी जरा म्हटलं चला बेडरूमची थोडीशी क्लिनिंग करून घेऊया. हा जो बेडसाईड टेबल तुम्ही बघताय ना, I think 1700 की 1800 रुपयाचा आयकियामधून घेतला होता आम्ही मुंबईला राहत असताना. म्हणजे आम्हाला जेव्हा पुण्याला शिफ्ट व्हायचं होतं ना तेव्हा आम्ही त्याला तिथून घेतला होता आणि मग इकडे आल्यानंतर त्याला आम्ही घरच्या घरी असेंबल केला होता. इतकी हौस होती मला की असा बेडसाईड टेबल माझ्या साईडला पाहिजे. म्हणजे बघा जर आम्ही हा एखाद्या याच्यावरून बनवून घेतला असताना कार्पेंटरकडून तर ते 7-8 हजार रुपये प्राईस सांगतात याची. पण एवढं आहे तो स्ट्रॉंग राहतो, कारण ते पूर्ण फर्निचरचं म्हणजे त्यांचा जो प्लायवूड असतं ना ते स्ट्रॉंग प्लायवूडने यूज करतात. आता हे पार्टिकल वूड आहे पण आयकियाची फिनिशिंग एक नंबर असते. किंवा बघा मी आता ते चेस्ट ऑफ ड्रावर मागवलेला आहे, शूरॅक मागवलेला आहे, तर त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. एवढं आहे ते ड्युरेबल नसतात खूप जास्त. आपण त्याच्यावर अगदी जोरानेच काही केलं किंवा पाणीच त्याच्यामध्ये गेलं तर मग खराब व्हायला लागतात, पण आपण तेवढी काळजी तर घेऊच शकतो. आणि शिवाय पैसे पण वाचतात आपले. म्हणजे कुठे गेले की कार्पेंटरकडून जर बनवलं असतं तर 7,000-7,500 रुपये लागले असते आणि हा मी 1700-1800चा घेऊन आलेला आहे. सो पैशांमध्ये तो खूप डिफरन्स आहे. आणि त्यातल्या त्यात फिनिशिंग ना म्हणजे मी जे काही ऑनलाईन फर्निचर घेतलेलं आहे ना त्यांची फिनिशिंग मला आतापर्यंत मी 2-3 वस्तू घेतल्या आहे, मला खूप छान एक्सपिरियन्स आला आहे. फिनिशिंग खूप छान असते आणि माझ्याकडे मोस्ट ऑफ व्हाईटच आहे. जसं तुम्ही शूरॅक बघितला आहे, चेस्ट ऑफ ड्रावर बघितलेला, सगळ्यांची क्वालिटी मला तरी खूप जास्त आवडलेली आहे. आणि मी आता इथे हे क्लीन करण्यासाठी आलेली होती आणि तुम्हाला मी आता तेच सांगत होती की आता आम्हाला म्हणजे मुंबईहून इथे येऊन आता जवळजवळ 2 वर्ष तरी झालेच आहे आणि तेव्हापासून जसं मी याला असेंबल करून इथे ठेवला, यामध्ये काय काय कोंबलं आहे कधीच मी त्याला क्लीन केला नाही. म्हटलं चला आज मुहूर्त काढूया आणि आज याला क्लीन करून टाकूया. पिया पण असंच ती म्हणत होती, मम्मा मला मोबाईल पाहिजे आणि TV पाहिजे. तिला म्हटलं तू माझ्या साईडला येऊन बस, मी पण काम करते, तुला पण नवीन एखादी गोष्ट जी आहे ती जुनी पुराणी काहीतरी खेळायला मिळेल, म्हणजे तिचा पण टाईम जो आहे तो छान जाईल आणि माझी पण थोडी क्लिनिंग एकट्याने न करता तिच्यासोबत बोलता बोलता होईल. तर बघा असा काहीसा पसारा जो आहे तो निघालेला होता. मला माझं किचनचं फर्निचर करून ना म्हणजे दिवाळीमध्ये एक वर्ष कंप्लीट होऊन जाईल आणि तेव्हापासून माझं चाललं आहे की मला असे एस हुक घ्यायचे आहेत, पण मला ब्लॅक कलरमध्ये पाहिजे होते. मी हार्डवेअरच्या दुकानांमध्ये बऱ्याच दुकानांमध्ये आतापर्यंत विचारलेलं आहे की एस हुक आहेत का, सगळ्यांकडे असतात पण त्यांच्याकडे ब्लॅक कलरमध्ये मिळतच नाही. शेवटी मी मिशोवर पण बघितले, मिशोवर पण असं होत होतं की साईज मला छोट्या छोट्या साईजमध्ये मिळत होते. म्हटलं चला हे सिल्वर कलरचे मागवून घेऊया आणि यांना घरी मी जे आहे ते ॲक्रॅलिक कलर वगैरे देऊन देईल म्हणजे मॅच होईल. आणि हा जो रॉड मी इथे लावून घेतला आहे ना, हा याच्यासाठीच लावून घेतला आहे एका वर्षापूर्वी की मी तिथे असे कप किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते तिथे हँग करून घेऊ शकते. आता बघा इथे मला असे कप हँग करण्यासाठी घेतला आहे मी. तुम्हाला दुसऱ्या कुठल्या पर्पजसाठी जर अशी एस हुक पाहिजे असतील ना, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण मला असं वाटतंय की असं कप हँग करण्यासाठी बघा किती म्हणजे शेक खूप होतं आहे, ते असं स्टेबल राहत नाही तिथे, म्हणून मी विचार केला की जाऊ दे याला रिटर्न करूया आणि याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये जे आहेत ना, म्हणजे अजून थोड्या छोट्या साईजमध्ये असलं तर एवढं त्यांचं असं मुवमेंट जास्त होणार नाही, असे मागवूया. सो ही पण एक शॉपिंग होती जी माझी रिटर्न होते आणि एका वर्षानंतर ज्या गोष्टीला मुहूर्त निघाला होता फायनली ती पण कॅन्सल झाली. बाकी हुकची क्वालिटी खूप छान आहे, पण साईज थोडीशी छोटी पाहिजे आणि हा एसचा जो शेप आहे ना तो थोडा अजून एक्स्ट्रा गेलेला पाहिजे होता, मग माझं काम इथे झालं असतं. बाकी मी कलर करून घेतलं असतं त्याला, पण ठीक आहे आता चला बघूयात, अजून सर्चिंग करावी लागेल. चला तर मी आजचा व्हिडिओ जो आहे तो पियाची पप्पा इथे चहा ठेवताय त्याच्यासोबत संपवते. पियाची स्पेशल डिमांड होती की तिला गुड डे बिस्किट आणि चहा जी आहे ती पप्पांच्या हाताचीच प्यायची आहे म्हणून. तर इथे आता ती मस्त चहा बनवत आहे. थोडी पावडर लागेल हो अजून, है ना. तर थोड्या पावडरसोबत आणि ह्या मस्त अशा चहासोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and
bye.